होतो उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमेला. त्यावेळेला आमचा पूर्ण ग्रुप होता, पण त्याच्यामध्ये मी आणि योगिनीच आम्ही अ, म्हणजे थर्ड I होतो. तर आम्ही आमच्या सगळ्या ग्रुपला आम्ही हिलिंग दिलं आणि त्याच्यामध्ये एक श्रुती म्हणून होती, तिचे पाय खूप दुखत होते. तर तिला आम्ही दोघींनी पण, ती तिला बिलकुल कॉन्फिडन्स नव्हता की मी एवढी चालेल किंवा चोवीस चोवीस किलोमीटर आहे ना ते पूर्ण चालायचं. तर तिला अजिबात कॉन्फिडन्स नव्हता मी एवढी जाईल नाही जाईल. पण योगिनी म्हणे की नाही, तू चलशील, तुला मी घेऊन जाणार बरोबर. आणि सुरुवातीला आम्ही तिला हिलिंग दिलं, तिचं माइंड प्रोग्रामिंग केलं योगिनी, सगळं तिला हे केलं आणि ती चालली. म्हणजे एक तट जो आहे ना, जो बारा किलोमीटर ती पूर्ण चालली, अगदी हळूहळू तिच्या स्पीडने ती चालली. नंतर मग जेव्हा नदी होडीने पार करावी लागते, तर ती पार केल्यानंतर मग तिला अजिबातच हे होत नव्हतं की नाही मला आता होणार. आणि तिथे रिक्षा पण नव्हत्या रात्री, मला वाटतं अं, दीड दोन दोन तीन वाजता वगैरे असं असेल, पण तिथे सगळे अ, परिक्रमावासी वगैरे असतात, त्यामुळे असं वाटत नाही की रात्र आहे. पण कुठून तरी एक रिक्षा आली अचानकच आणि त्यांनी मग अ, योगी म्हणाले की बघ रिक्षा आली बघ. आमच्यामधल्या एकाने जाऊन विचारलं की तुम्ही असं असं ज्ञान करा, ते तयार झाले. म्हणजे तिथे कुठलीही रिक्षा नसताना अचानक ती एकच रिक्षा कुठून आली माहित नाही, तिला घेऊन ती तिथे बरोबर गेली आणि त्याच्यानंतर अजून चार किलोमीटर ती चालली, कारण पुढे रिक्षा जात नाही आणखी कसा तो असा चढ उतार आणि असं दगडी वगैरे असा तो आहे, पात्रातनं जावं लागतं असं. तर तिथे चार किलोमीटर पण चालली आणि अशी तिची परिक्रमा तिची पूर्ण झाली. आणि आम्ही सगळ्यांनी, आम्ही जवळजवळ बारा पंधरा जण होतो, पण आमची परिक्रमा इतकी छान झाली की दुसऱ्या दिवशी सुद्धा आम्ही रात्री अ, साडेबाराला सुरू केली आणि साडेसहा पर्यंत आम्ही चालत होतो पूर्ण कंटिन्यू. तर नंतर सुद्धा, नंतर आमचं कुमारिका पूजन झालं, नंतर सवाष्ण पूजन झालं आणि तो जो आनंद काहीतरी वेगळाच असं, म्हणजे काहीतरी असं आपल्याला आपल्या हातून काहीतरी मोठं घडलंय आणि मोठं आपल्याला काहीतरी मिळाल्याचं असं ते समाधान होतं ना, ते अप्रतिम होतं अगदी सगळ्यांनाच. आणि आमच्यामध्ये सगळे आता म्हणजे फिफ्टी प्लसच आहे, फिफ्टी फिफ्टी प्लस आहे, प्रत्येकीचे गुडघे दुखतात असं काही ना काही आहे. पण नंतर कोणालाही असा त्रास झाला नाही. घरी आल्यानंतर सुद्धा आम्ही विचारलं की कोणाला काही होतंय का, तर नाही, काहीच त्रास नव्हता कोणालाच. म्हणजे तो एक खूप छान असा सुखद असा हे होता. आम्हाला दोघींना पण इतकं समाधान मिळालं ना, मला आणि योगिनीला पण, की आणि त्या सुद्धा इतक्या म्हणजे थँकफुल होत्या की नाही तुमच्या दोघींमुळे आम्ही पार केली ही, आम- आम्हाला कॉन्फिडन्स नव्हता आम्ही एवढं चालू वगैरे, पण आम्ही झालं, पूर्ण झाली सगळी. सगळ्यांना जो आनंद झाला ना त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, तो एक खूप मस्त अनुभव मला मिळाला ह्याचा. ते सुद्धा म्हणजे हे सांगितलं
येन आपण तरून जातो असं मला मला पण तोच अनुभव आला.
म्हणजे मला सुद्धा की एवढी चोवीस किलोमीटर कंटिन्यू एवढी चालायची आपल्याला सवय नसते. दोन चार किलोमीटर आपण चालू शकतो, पण कंटिन्यू कॉन्स्टंट चोवीस किलोमीटर आम्ही चालत होतो. नंतर नंतर म्हणजे आम्हाला सुद्धा चोवीस किलोमीटर एवढं चालेल असं मला सुद्धा कॉन्फिडन्स नव्हता. पण नंतर ते कसं.